दुसरा नंबर त्रिशा पोन्ना.
वा वा, टाळ्या टाळ्या.
तिसरा कोण आहे रे? कोण होता?
तिसरा तुझे
आराध्या, आराध्या भागदरे. चला चमचा गोटी ही स्पर्धा. काकांनी चमचे घेऊन आलेले आहेत.
गोट्यावाली आपापल्या घरातनं चमचे घेऊन या.
हे थांबा, हे लव काकांनी चमचे स्पॉन्सर आहेत, घेऊन आले.
डाळी
परत त्यांना द्यायचे आहेत हा, घरी नाही घेऊन जायचे.
चमचे
हे चला, किती ते किती आहे, किती ते किती आहे? छोटा शिशु ते चौथी, लवकरात लवकर उभे राहा.
डोळे डाळीचे चमचे नसतील अशाची लक्षता द्या.
जास्तीत जास्त कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत.
डाळीचे चमचे
डाळीचे नाही, भाताचे तर पण नाही रे. चला, हे डाळीचे चमचे नाही आहेत ना? कसले चमचे आहेत? हा, घरचे चमचे आहेत बोलतायत. मागे कितवीला आहे तू?
मी तिसरी, चौथीला आहे.
चला, हे याचे चमचे बघा बरोबर आहेत का?
चमचे मोठे नाही ना आणले?
मोठे चमच्यांना बाद करण्यात येईल.
अण्णाकाने आणलेले चमचे बघ, ते बरोबर आहेत, ते लेवलला घे.
हे
फक्त एवढंच आहे की ते धुवायला लागणार बघ प्रत्येक फेरीनंतर.
चला सगळ्यांनी. हे गोटे आहेत का रे? गोट्या आहेत. नाही त्या गोट्याला आपल्याला बोलवायला लागेल विरारवरून.
गोट्या जोगेश्वरीला गेलाय रे.
जोगेश विरार ना? लवकाकांनी एअर इंडिया मधून खास आणले चमचे. हे काकांचे चमचे देतोय ना? चला, हे थांब थांब, किती जण आहे? एवढेच जण आहेत. चालू करूया का?
आमंत्रण स्पॉन्सर आहे हे, आमंत्रण स्पॉन्सर आहे.
काय हे चला, लाईनीत उभे राहा, लाईनीत बरोबर उभे राहा. चले साईज ना भाई, एक गेल्या वर्षी नंबर आलाय त्याचा. हे एवढेच आहेत, चालू करू, नंतर कोणाला ऍड करण्यात नाही येणार आहे. एकत्र नाही, एकत्र नाही, ग्रुप कर, ग्रुप कर. बाबा हा छोटा शिशूचे चौथी खेळ. हे कोण? हा हा लावूया, थांब, हा गेम लास्ट होत.
तिकडून पिळा नाही पडला.
आज वाटतं स्पर्धा कमी आहेत, नाहीतर अजून स्पर्धा घेतल्या असत्या. आपण खेळूया का?
तुझं लग्न झालं नाही रे.
मामाशी
अरे पण तुझं लग्न नाही झालं म्हणून पोरं कमी आहेत.
पोरं ना, बिना लग्नाची कोणता नको भाई.
वैशांची पोरी बोलवून. हिचा कॅमेरा बघ, असा फोन घ्यायचा भाई.
कोणाचा भाई?
हो, हिचा फोन बघ, असं पकडलाय.
कॅमेरा लवकर लवकर लवकर, जे मोठे असतील त्यांनी पण उभं राहावं.
पुढे पण कॅमेरा, मागे पण कॅमेरा, पुढे पण कॅमेरा, मागे पण.
एवढी जण जमली आहेत. चमचा होती स्पर्धा झाली ना, चमचे ते हॉटेलवाल्यांकडे जा धुवायला. नव तो लहान मुलं आहे तो काका. हे शुभम आणि धुतील चमचे, घाबरू नका. शुभम आणि पापड धुणारे आहेत चमचे, तुम्ही फक्त कार्यक्रम खेळा. हे इडली रडू नको आता पण. हे चमचा कसा तोंडात. Oh my god, what is this phone, कहा से आया? कोणता आहे, कोणता आहे भाई? एक नंबर फोन आहे रे.
चला लवकर लवकर, अजून सुरू झाली नाहीये. ज्यांना पण स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर मैदानात यावे. हाईट छोटी असली तरी या, कोणाला समजतं इथे आहेत एक्झाम्पल. चला सुरू करूया. हे त्यांना सांग, गोटी गिरना नाही चाहिए.
हा बघ, तू गोटी काढतोय कुठून तरी.
हे गोटून कुठून पण काढू नको. काय हा येणार आधी नाही तुम्ही धावायचं, आधी हे लोकांचं पुढच्यांचं. चला सुरुवात करूया. हा काय तुम्ही कुठून आले? कितवीला आहे? कितवीला आहे तुम्ही? अरे शपथला ये नाही नाही मोठ्यांना नाही, पाचवीपर्यंत. तुम्ही कितवीला आहे? मग ऐसा नाही चलता है ना पण. हे अर्णव कितवीला आहेस? किती? तिसरी ना? अभ्यास करायला जा घरी. कोण? युकी. हे युकीला पण घे. युकीला चमचा छोटा घे. हे चमचा घे ना धोंडू.
या गोटी घेऊन आला.
हे चमचा दे. चला लवकरात लवकर कार्यक्रम संपवायचे आहेत आपल्याला. 10 वाजले. युकी पण खेळते. काय
देतो ना उसको नंबर आ दे दो गोटी रहेगा. आणि हे कापड राहून दे, ठेवून दे. उभे उभे.
चला हे तिकडे पण बघा, कोण कोण पहिले येते वगैरे बघा तिकडे पण. चला सुरू करूया का? सिक्वेन्स वाईज उभे राहा. हो हो साई जिंकायचा साई. हे आबा, हे वाकडा पकडलाय ने धोंडू, हे वाकडे पकडले. साईज रेडी आहेस? साईज डन असं कर. रेडी साईज रेडा आहे. पडशील, पहिलीच गोटी पडेल तुझी. नाही शिकवतायत
मधी मधी ते बघ, दोन दात आहेत तुझे. ते बघ, मधी धर.
लहान मुलांचं. सुयशला एक व्हिडिओ काढता नाही येत, काय बोलायचं. फक्त पोरींच्या व्हिडिओ त्याला काढला पाहिजे. यश मोरे ब्लॉग्स बघूया त्याचे पण ब्लॉग्स कधी येतात. गोटी पडली तर परत मागे येऊन परत तिथून सुरुवात करायची तिथे यार. ठीक आहे. हे याच्यामध्ये गोटी पडली नाही पाहिजे. गोटी जर पडली तर परत लाईनच्या इथे यायचं. हे लाईनच्या मागे राहा. अरे पण रेडी तर व्हा, ते सांगतायत असे जे मध्ये आहेत त्यांनी पहिले हे थांब थांब 1 2 3 म्हटल्यावर 4 जण हे थांब, हे रेडी का? हे तुम्ही मागून काय करू नका. रेडी 1 2 3. थांब. लवकर लवकर लवकर. पडली तर हे हात नाही लावायचंय साईश. पडली तर परत मागे जायचं आणि यायचं. एक नंबर साईश, एक नंबर पहिला आलेला आहे साईश. हात नाही लावायचंय, हात नाही लावायचंय. 1 2 3. तिघांचं नाव लिहा. हात मागे, हात मागे, परत जायचंय, धक्काबुक्की करायची नाहीये. हात मागे, हात पीछे. चला 3 नंबर कोण आहेत बघून या. यश आणि यज्ञेश. 6 जणांमधून 3च नंबर काढण्यात येतील. अरे मी गेलोच नाही मार्केट.
घरडे कुठे?
आहे माझ्याकडे. नाही आज पाठवलं रे. राऊंड चालू आहे, चमचा गोटी स्पर्धा. 3 नंबर काढण्यात येतील, पहिला, दुसरा, तिसरा. चालेल सगळे. साईश, तुवान, श्रियांश, साबान, यश आणि यज्ञेश. मी 1 2 3 आणि हात सगळ्यांच्या मागे पाहिजे. आणि चमच्याला हात लागला ना परत मागे पाठवण्यात येईल. हे लक्ष दे, चमच्याला हात नाही लागायला पाहिजे.
हो दादा, जरा साईड. अरे
हा, अरे असं वाटतं मीडियावाले आले. हात नाही लावायचा चमच्याला. चला सुरू करूया. ते बघू दे.
काही गेलं काही नाही वाटत.
हात मागे पाहिजे हा सगळ्यांचे.
हे काय
हे पुढे असले तरी चालेल, सगळ्यांचे हात मागे पाहिजे.
आदित्य
हळूहळू. हे थांब, जास्त
डिस्प्ले भेटत नाही बोलत, डिस्प्ले भेटत नाही. हे डोळे.
4 3 म्हटल्यावरच जायचंय पुढे, त्याच्या आधी नाही जायचंय. हे रेडी, सर्वांनी साईडला वा. 1 2 3. हात मागे, हात मागे, हात मागे. चमच्याला हात नाही लावायचा. साईश पडल्या, सगळ्यांच्या गोट्या पडल्या. बघा परत मागे, परत मागे, परत मागे, मागे ठेवा. लवकर लवकर लवकर. चला चला, झाले 3 नंबर आले. पहिला क्रमांक नाव सांग.
संपलीच नाही भाऊ. अरे, यांची स्पर्धाच नाही संपली आहे. साईश, लवकर. पहिला मंडळी, पहिला दिवस दिवाळीचा संपलेला आहे आणि या बाई आहे, ही एंड करायला आली आहे ब्लॉग. तर मंडळी, हा पहिला ब्लॉग, दिवाळीचा पहिला दिवस संपलेला आहे. आज तीन कार्यक्रम झाले, पासिंग the ball, संगीत खुर्ची आणि चमचा गोटी. तर उद्या पण भेटूया आपण. तोपर्यंत चला, जर आवडले असेल, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. आणि अशा चाळीतल्या व्हिडिओ, आमच्या चाळीतली जी मजा असते ते तुम्हाला मी दाखवणारच आहे पुढे. अजून तर खूप बाकी आहे. हा तर पहिलाच दिवस होता, आज जास्त जण नव्हते, उद्या मोठे जण वगैरे पण असतील. तर बघूया आता अजून बाकीचे गेम, अजून खूप गेम बाकी आहे. तर सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे. ही आपली चिल्लर पार्टी आहे.
हात लागला.
हे काय आलं, काय आलं?
अरे कुकुळा रडतोय रे आमचा.
रडतोय? आमचं रडतोय बिचारा. चला मित्र, ए चला, सगळ्यांनी बाय करा. बाय, चला भेटूया उद्या.